हिवाळा सुरू झाला आहे. आता हिवाळ्यामध्ये एक कंबरदुखी म्हणा, सांधेदुखी म्हणा किंवा हाडांमधला काही तक्रारी असोत, त्या तक्रारी मात्र आपल्याला बघायला मिळतात. मग हिवाळ्यातच आपण ह्या अशा काहीतरी गोष्टी करतो ज्या आपल्या शरीराला उष्णताही देतात आणि शरीराला खूप पौष्टिक असे घटकही देतात. तर आज आपण इथे अगदी सोप्या पद्धतीचे डिंकाचे लाडू पाहणार आहोत आणि ह्यात आपण ना साखरेचा वापर केला आहे ना गुळाचा वापर केला आहे, तरीही ते अतिशय पौष्टिक आहेत. नमस्कार मंडळी, मी नीता, neetaskitchen कट्टा या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारं साहित्य बघून घेऊयात. ज्या वाटीने मी डिंकाचं प्रमाण घेतलेलं आहे त्याच वाटीने मी हे सर्व साहित्यांचं प्रमाण घेतलेलं आहे. आता इथे मी जेवढे वाटीचं मी डिंक घेतलं आहे तेवढ्याच वाटीचा मी काजू, बदाम आणि अक्रोडचं प्रमाण त्याच्यापेक्षा कमी घेतलं आहे आणि अक्रोडच्यापेक्षा कमी आपण पिस्ता घेतलेला आहे. आणि खजूरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तर कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला अजून थोडंसं गोडसर हवं असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण मी इथे ना सुका खजूर घेतलेला नाही आहे, इथे मी ओला खजूर घेतला आहे आणि ओला खजूर असाही तो जरा जास्त थोडा गोडसर असतो, त्यामुळे त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी 2 वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. आता जे हे खोबरं आहे ना ते मी आधीच डंक्यावरून जरा कुटून आणून ठेवते, कारण की ते मी घरात स्टोअर करून ठेवते. जास्त खोबरं असलं ना की असं स्टोअर करून ठेवलं ना की ते जास्त काळ टिकून राहतं. 2 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि जो पोहे खायचा चमचा असतो ना त्याचा मी 2 चमचे खसखस घेतलेली आहे आणि मगजबी आणि खजुराच्या बिया घेतल्या आहेत आणि डिंक घेतलेला आहे. आता डिंकाचं वजनी प्रमाण म्हटलं तर हे मी 30 ग्रॅम घेतलेलं आहे. लाडू बनवताना सुद्धा ना काही गोष्टींचं प्रमाणही ठरलेलं असावं, कारण खूपही जास्त कमी जास्त प्रमाण वस्तूंचं घेतलं तर त्याची चव बिघडू शकते. आता जितकं प्रमाणात मी डिंक घेतलेलं आहे त्याच्या सर्व जास्त प्रमाणात आपल्याला ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. आता मी 2 वाटी खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे. 2 वाटी तुम्ही ओलं खजूर घेतलं तरीही चालेल. एक एक वाटी काजू बदाम घेतलेला आहे आणि अर्धी वाटी आपल्याला अक्रोड घ्यायचा आहे आणि पाऊण वाटी आपल्याला पिस्ता घ्यायचा आहे आणि अर्धीच वाटी आपल्याला हे मगजबी आणि जे खजुराची बी घ्यायची आहे. कारण कसं आहे, प्रमाण जर कमी जास्त झालं ना तर लाडूचंही जरा चव थोडीशी मागे पुढे होऊ शकते. पण कधीही कोणतीही पदार्थ बनवताना जर ते प्रमाण जर व्यवस्थितरित्या असेल ना तर आपला पदार्थसुद्धा अतिशय चविष्ट बनतो. तर सर्वात आधी मी ती खसखस भाजून घेणार आहे. आता खसखस भाजायला का आपल्याला जास्त वेळ लागत नाही, तिला हलकंसं अर्धा मिनिटभरात ती लगेच भाजून होते. ती हलकीशी तडकायला लागली की समजा आपली खसखस चांगली भाजली गेलेली आहे. खसखस भाजून झाली की त्याच कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला काजू, बदाम, पिस्ता हे आपलं मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. आपल्याला त्याला जास्त वेळ भाजायचं नाही आहे, त्याला थोडासा काळपट रंग त्याच्यावर येईल असं इतपत काही त्याला भाजायचं नाही आहे. हलकंसं भाजायचं आहे, म्हणजे त्याच्यात थोडा जो कच्चेपणाचा जो स्मेल असतो तोच फक्त आपल्याला घालवायचा आहे, जास्त वेळ भाजायचं नाही आहे.
त्यालाही मिनिटभर भाजून झालं की त्याच कढईमध्ये मी परत अर्धा चमचा तूप घेतलं आहे आणि त्यामध्ये मगज बी आणि ज्या खजुराची बी आहे ती मी भाजून घेणार आहे. आता ही खजुराची बी आणि जी मगजची बी आहे ना तिलाही जास्त वेळ लागत नाही, कारण आपली कढई आधीच तापलेली आहे, त्याच्यामुळे ती अर्धे मिनिटभरातच लगेच भाजून होते. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला ना अक्रोड आहे तो सेपरेट भाजून घ्यायचा आहे, तो काजू बदामाच्या ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचा नाही, कारण अक्रोडमध्ये थोडा कच्चेपणा जास्त असतो, थोडा उग्रपणा पण असतो, त्यामुळे त्याला वेगळाच भाजून घ्यायचा आहे. त्यालाही मिनिट दीड मिनटं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यावरचा जो कच्चेपणा आहे तो फक्त घालूसपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचा आहे. सर्व ड्रायफ्रूट्स तर भाजून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्याचा हलकासा रंग बदलला की आपल्याला लगेच त्याला बाहेर काढून घ्यायचं आहे, नाहीतर लगेच त्याला काळपट रंग येऊ शकतो किंवा त्याला करपलेला वासही येऊ शकतो. तुम्ही बघू शकता असं जरा थोडासा रंग बदलला की आपलं समजावं आपलं खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे. आता खोबरं भाजून झाले की त्यानंतर मी 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला डिंक चांगला तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना आपल्याला एका वेळी खूप जास्त डिंक त्यात तळून घ्यायचा नाही आहे, थोडा थोडा करूनच त्याच्यात डिंक तळून घ्यायचा आहे. आणि डिंक तळायलाही जास्तसा काही वेळ लागत नाही. आता डिंक आपलं सर्व तळून झालेलं आहे. त्याच कढईत जे उरलेलं तूप होतं त्याच तुपामध्ये आपल्याला सर्वात शेवटी जे खजूर आहे ते खजूर आपल्याला त्यामध्ये ॲड करायचे आहेत. खजूर आता आपल्याला ह्याला खूप वेळ त्याच्यात ठेवायचे नाही आहे, नाहीतर ते कडक होऊ शकतात. फक्त हलकंसं नरम झालं की आपल्याला ते खजूर लगेच दुसऱ्या भांड्यात शिफ्ट करून घ्यायचे आहेत, नाहीतर आपण जर त्याच कढईत जर आपण ते तसेच खजूर ठेवले तर ते खजूर लगेच कडक होऊ शकतात आणि आपले लाडूही कडक होऊ शकतात. आता सगळ्याच गोष्टी तळून भाजून सर्व झालेलं आहे. आता जे ड्रायफ्रूट आहे मी त्याला ना थोडंसं मिक्सरमध्ये बारीकसर वाटून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला लाडू वळायलाही जास्त त्रास होणार नाही. आता ह्या सर्व गोष्टी आपण जे ड्रायफ्रूट आणि जे खोबरं होतं मी ते सर्व वाटून घेतलेलं आहे आणि खूपही त्याची पावडरसर पेस्ट नाही केलेली आहे, थोडं जरा जाडसरच ठेवलेलं आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जे आपला डिंक तळून घेतलेला तो आणि आपलं खजूर आहे ते मी एकत्र वाटून घेणार आहे, जेणेकरून ते आपलं खजूर आणि डिंक व्यवस्थितरित्या मिसळलं जाईल. आता सर्व गोष्टी आपल्या मिक्सरमध्ये बारीक करून झालेल्या आहेत. आता ह्या सर्व जे मिश्रण आहे त्याला आपल्याला व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे कढईमध्ये जे तूप उरलेलं होतं तेही तूप मी आता ह्या मिश्रणामध्ये ॲड केलेलं आहे. सर्वात शेवटी मी खसखस ॲड केलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे सर्व मिश्रण आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत.
आपण ना यामध्ये साखरेचाही वापर केलेला नाही आहे, गुळाचाही वापर केलेला नाही आहे. आता ओला खजूर असल्या कारणामुळे आपल्याला अजून काही तुपाचीही आपल्याला जास्त गरज पडलेली नाही आहे. आता ह्या एवढ्या सर्व गोष्टींसाठी मला 5 ते 6 चमचे तुपाचा वापर झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता आपला हा लाडू आता तयार झाला आहे. आता उरलेले सर्व लाडू आपण करून घेऊयात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळीसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. आणि ह्या रेसिपीबद्दल जर तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर तेही प्रश्न मला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि आपल्या neetaskitchen कट्टा चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.